बेनाडी-कुन्नूर रस्ता कामाचं उद्घाटन, 11 कोटी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर. निपाणी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केले असून मतदारसंघातील 70 ते 80% कामे पूर्णत्वाकडे गेले असल्याचे प्रतिपादन आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी केलं. त्या बेनाडी-कुन्नूर 11 कोटी 50 लाख रस्ता कामाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होत्या.
प्रारंभी स्वागत अरुण जावेद तर प्रास्ताविक माजी जिल्हा पंचायत सदस्य सिद्धू नरुटे यांनी केलं. पुढे बोलताना जोल्ले म्हणाल्या, बेनाडी-कुन्नूर हा रस्ता बऱ्याच दिवसापासून रखडलेला होता. या रस्त्यावर छोटे मोठे अपघात घडत होते. यासाठी हा रस्ता अत्यंत दर्जेदार पद्धतीने होणार असून यामध्ये 7 मीटर रस्ता रुंदीकरण, 400 मीटरचे गटारीचे काम तसेच सीडी वर्क करण्यात येणार आहे. हा रस्ता अतिशय दर्जेदार होणार असून जागोजागी नामफलक बसवण्यात येणार असून दोन्ही बाजूला पांढऱ्या पट्ट्यांची निर्मिती करण्यात येणार असल्याचे सांगितले.
आज बेनाडी ते कुन्नूरपर्यंत हा कमीत कमी 4 किलोमीटरचा रस्ता 11.5 कोटी निधी आपण मंजूर करून इथं आज कामाची शुभारंभ केलेला आहे. ऑलरेडी मला वेळ नव्हतं म्हणून हे काम सुरुवात झालेलं आहे, परंतु आज त्याचं एक भूमिपूजन देखील आज केलेलं आहे. आपल्याला माहीत असल्यासारखं 2008 पासून ज्या वेळेला ह्या भागात बघतो की त्यावेळेला रस्ते खूप खराब होते आणि खूप लोकांचं ह्याच्यामध्ये ॲक्सिडेंट होणं अशा पद्धतीचं एक दुर्घटना होत होती. परंतु आज 2013 पासून ज्या वेळेला ह्या भागाचे जनता मला आशीर्वाद केलाय त्यावेळेपासून ह्या निपाणी तालुक्याचा सर्वांगीण विकास हे करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न माझ्याकडून चाललेला आहे. म्हणून आज बेनाडीपासून जे कुन्नूरपर्यंत हे 11.5 कोटीच्या रस्त्यामध्ये आपल्याला 4 लेअरमध्ये वेटमिक्स असू दे, GSB असू दे, तशा पद्धतीचं 4 लेअरमध्ये एकदम स्ट्रॉंग रस्ता होणार आहे. त्याच्यावरती मार्किंग देखील होणार आहे, पांढऱ्या पट्ट्याचं मार्किंग होणार आहे. त्याच्यामध्ये जे काही रात्री लोकांना त्रास होणे अशा पद्धतीचं लाइटिंग व्यवस्था जे काही कॅट्स आहे म्हणतो ते पण त्याच्यामध्ये होणार आहे. आणि साईन बोर्ड्स देखील ह्याच्यामध्ये होणार आहेत, म्हणजे कुठलं गाव कुणीकडे येते, राईट ॲरो किंवा लेफ्ट ॲरो अशा पद्धतीचं ते देखील ह्या रोडमध्ये होणार आहे. आणि एवढंच नाही तर 400 मीटर ह्याच्यामध्ये गटर देखील आहे आणि 4 CD work देखील ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे. कारण जिथं जिथं रस्ता खोल म्हणजे खाली जाऊन वर यायचा अशामध्ये रस्त्याचा लेवल नाही आहे, तिथं आपण CD work करून ते रस्ता पूर्ण लेवलमध्ये आणून हे रस्ता आपण ह्या माझ्या जनतेला हे लोकार्पण करणार आहे आणि आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे.
मॅडम, एकूण किती किलोमीटर?
4.2 किलोमीटर.
कार्यक्रम प्रसंगी अरुण जावेद, दिलीप खोत, AS Dhavane, नगराध्यक्षा सोनल कोठडिया, निपाणी महिला ग्रामीण अध्यक्ष लक्ष्मी खोत, हल शुगर चेअरमन MP Patil आदींनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी हल शुगर्सचे चेअरमन MP Patil, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, ग्रामपंचायत अध्यक्ष साताप्पा हजारे, लक्ष्मी खोत, सिद्धू नरुटे, AS Dhavane यांच्यासह बेनाडी गावातील महिला नागरिक उपस्थित होते. आभार अरुण जावेद यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.